श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati Marathi अध्याय 13वा. राजा व वैश्य यांना देवीचा वरप्रसाद. ऋषी पुढे म्हणाले, हे भूपते, असे हे देवीचे उत्कृष्ट महात्म्य सांगून झाले आहे. हे विश्व धारण करणाऱ्या देवीचे सामर्थ्य एवढे मोठे आहे. त्या विष्णूंच्या मायेकडूनच प्रपंचाची रचना होते. त्याप्रमाणे अद्वैताचे ज्ञान सुद्धा मिळते. तू हा वैश्य तसेच इतर ज्ञानी लोकांना ती मोहात गुंतवते. पूर्वीही गुंतवीत होती आणि पुढे सुद्धा लोकांना गुंतवीत राहील. म्हणून हे सुरथा, तू त्या परमेश्वरीला शरण जा. तिची आराधना केल्यामुळे ती मानवांना भोग, स्वर्ग आणि मोक्ष देते. मार्कंडेय म्हणतात, असा उपदेश त्या मेधामुनींचा ऐकून तो सुरत राजा त्या व्रतस्थ महाभागवंत ऋषींना दंडवत प्रणाम करून राज्य गमावल्यामुळे ममत्व वाटत असताना खिन्न होऊन तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला. हे महामुने, त्याच्यासोबत तो वैश्यही गेला. अंबिकेचे दर्शन व्हावे म्हणून नदीच्या तीरावरील वाळूत तो आणि वैश्य श्रेष्ठ अशा देवी सूतकाचा जप करीत राहिले. प्रथम त्यांनी नदीकाठावर मातीची देवीची मूर्ती घडविली आणि फुले, धूप, हवन, तर्पण वगैरे उपचार करून तिची आराधना करू लागले. आहार वर्ज्य करून, इंद्रिये आवरून व सर्व मन एकवटून त्या दोघांनी आपल्याच शरीरातील रक्ताने भिजवून बळी दिला. अशी एकाग्रपणे त्यांची आराधना 3 वर्षांपर्यंत चालली. मग संतुष्ट होऊन ती जगद्धात्री चंडिका त्यांच्यासमोर साकार होऊन दर्शन देऊन म्हणाली. देवी बोलली, हे राजा, तू व हा कुलनंदन वैश्य जे मिळावे म्हणून प्रार्थना करता आहात ते सर्व मी संतुष्ट होऊन तुम्हाला देते. मार्कंडेय पुढे सांगू लागले, तेव्हा पुढच्या जन्मात अखंड टिकणारे असे राज्य मिळावे, तसेच या जन्मात गेलेले राज्य शत्रूला त्याच्या सेनेसकट मारून परत मिळावे असा वर त्या राजाने मागितला. नंतर उदास झालेला वैश्यसुद्धा मी व माझे अशा मीपणाच्या भावनेतून मुक्त होण्यासाठी शुद्ध ज्ञान मागता झाला. त्यावर देवी बोलली, हे राजा, थोड्याच दिवसात तुझे राज्य तुला परत मिळेल. तू सर्व शत्रू मारशील व शेवटपर्यंत राज्य करशील. शेवटी मेल्यानंतर पुढे सूर्याच्या अंशापासून तुला पुन्हा जन्म मिळेल. त्या जन्मातच तू सावर्णिक मनू या नावाने पृथ्वीवर ओळखला जाशील. आणि हे वैश्या, तुझ्या मागणीप्रमाणे तुला हवा असलेला जो वर आहे तो मी तुला देते. तुला मोक्षदायक ज्ञानाची प्राप्ती होईल. मार्कंडेय पुढे म्हणाले, त्यांच्या मागणीप्रमाणे वर देऊन ते उभयता भक्तीने करीत असलेली स्तुती ऐकता ऐकता ती देवी नजरेसमोर अदृश्य झाली. असा देवीकडून वरप्रसाद मिळालेला तो श्रेष्ठ क्षत्रिय सुरत राजा सूर्यापासून पुढे जन्मेल आणि सावर्णी नावाचा मनू होईल. मार्कंडेय पुन्हा म्हणाले, त्यांच्या मागणीप्रमाणे वर देऊन ते उभयता भक्तीने करीत असलेली स्तुती ऐकता ऐकता ती देवी नजरेसमोरून अदृश्य झाली. असा देवीकडून वरप्रसाद मिळालेला तो श्रेष्ठ क्षत्रिय सुरत राजा सूर्यापासून जन्मेल आणि सावर्णी नावाचा मनू होईल. असा हा देवी महात्म्यातील 13वा अध्याय आहे.
मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.